हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेचा 13 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. नंदिनी हातात फोन घेऊन म्हणते, पार्थला फोन करू का? आम्ही साखरपुड्याची शॉपिंगला चाललो आहे ते सांगूया म्हणून. म्हणजे त्यांचं काही सजेशन असेल रंगाबद्दल. ठीक आहे. नंतर ती फोन करू की मेसेज करू आणि मेसेज करते. इकडे पार्थ मेसेज बघतो आणि टाईप करतो, हो मला यायला आवडेल. परत पार्थला आठवतं, मी डिनरसाठी विचारलं, मला नाही म्हटल्या, म्हणून पार्थ मेसेज इरेज करतो. तेव्हा नंदिनी बोलते, अरे टायपिंग आत्ता येत होतं आणि मेसेज का नाही सेंड केला? तेव्हा नंदिनीला आठवतं आणि नंदिनी म्हणते, ओ हो अच्छा, मी डिनरला नाही म्हणाले म्हणून साहेब रागावले वाटतं. बरं आता रुसवा काढावा लागणार आहे. इकडे पिहूची दीदी पिहूला म्हणते, पिहू अशी तोंड पाडून बसू नकोस, नाहीतर सगळे भडकतील. त्यावर पिहू बोलते, पण मी काय आता खोटं खोटं तोंडावर हसू दाखवू का गं, मला कसं तरी वाटतंय. तेवढ्यात रम्या तिथे येते आणि पिहूच्या आणि दीदीच्या ताटात पोहे वाढते. तेव्हा तिथे जीवा येतो आणि गुड मॉर्निंग करून डायनिंगवर बसतो. अरे वा, ब्रेकफास्ट रेडी का हे पोहे, वाव मला फार आवडतात. तेव्हा जीवा पिहूकडे बघतो आणि बोलतो, काय भाई लोक तुम्ही अशा गप्प गप्प का आहात? पिहूला विचारतो, पिहू काय नाही इतकी शांत तू कधीच नसतेस. युनिट टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळाले म्हणून आईचा ओरडा खाल्लाय का? तेवढ्यात पिहू बोलते, जीवा दादा अरे मी ना. तेवढ्यात जीवाला काव्याचा फोन येतो आणि जीवा खूप महत्त्वाचा कॉल आहे म्हणून तिथून कॉल घेण्यासाठी उठून जातो. रम्या तिथून जायला लागते तेव्हा पिहू रम्याताई म्हणून आवाज देते, सॉरी रम्याताई, मी खूप चुकीचं वागली, मी असं करायला नको होतं, माझ्याकडून चुकून झालं गं, I am sorry. तेव्हा रम्या बोलते, का वागलीस अशी, ही काय वागायची पद्धत झाली, का केलंस असं तू? त्यावर पिहू बोलते, मी गंमत म्हणून केलं गं, तू माझ्यावर ओरडली होतीस ना म्हणून मी तुला छोटासा त्रास व्हावा म्हणून त्याच्यासाठी मी तसं केलेलं, त्या लेटरवर लिहिलेलं, ती फक्त एक गंमत होती गं, हे असं सगळं होईल मला खरंच माहिती नव्हतं गं. इकडे जीवा काव्याचा फोन उचलतो आणि बोलतो, हाय स्वीटहार्ट. तेव्हा काव्या बोलते, चुप रे. तेव्हा जीवा बोलतो, काय ओरडायला फोन केला आहेस का? तेव्हा काव्या बोलते, नाही ओरडायला नाही रे, तुला हे सांगायचं होतं की आपलं आजचं भेटणं जमणार नाही. त्यावर जीवा बोलतो, काय काय काय, नाही हं, अजिबात चालणार नाही. त्यावर काव्या बोलते, नाही चालणार म्हणजे काय, आम्ही शॉपिंगला चाललो आहे. त्यावर जीवा बोलतो, अरे यार कशाला? त्यावर काव्या बोलते, कशाला काय जीवा, अरे साखरपुडा परवावर आला आहे, शॉपिंग करायला नको का? त्यावर जीवा बोलतो, एक मिनिट, तू मला शॉपिंगसाठी इग्नोर करणार आहे? त्यावर काव्या बोलते, एक दिवस भेटलो नाही तर लगेच जीव नाही जाणार आहे. त्यावर जीवा बोलतो, माझा जाऊ शकतो आणि तसंही माझं प्रेम जास्त आहे ना. त्यावर काव्या बोलते, तू चाललाय जरा. त्यावर जीवा बोलतो, एक मिनिट, तू मस्करी करतेस का? नाही मी एक काम करतो, थांब जरा, मी आजच तुझ्या बाबांना भेटायला येतो आणि त्यांना सांगतो आपली सगळी लव्ह स्टोरी, मग ही लफवाछपी कायमची बंद, चालेल?
त्यावर काव्या बोलते, बास हं, बास बास, अजून स्वतःच्या नावावर एकही कॉन्ट्रॅक्ट नाही आहे. मुलगा काय कमावतो तर साईटवरचे दगड. नाही, दादाला मदत केल्यावर दादा जो पॉकेट मनी देतो ते पैसे. एक मिनिट, बिझनेस घरचा आहे की नाही? मग आज ना उद्या होईल स्टेबल. त्यावर काव्या बोलते, नाही जीवा, स्टेबल होण्याचा प्रश्न नाही आहे, फक्त आपलं ठरलं आहे की नाही, आपण दोघं व्यवस्थित पायावर उभं राहायचं, मगच आपल्या घरी सांगायचं. त्यावर जीवा बोलतो, हो का, मग आपलं हेही ठरलं होतं, रोज ओझरतं का होईना, एक दिवस का होईना भेटायचं, रोज भेटायचंच. त्याचं काय करतेस तू? त्यावर काव्या बोलते, मी नियम मोडते बस. त्यावर जीवा बोलतो, हो मग ठीक आहे, मीही नियम मोडतो, मी तुझ्या बाबांना भेटायला येतोय आज. त्यावर काव्या बोलते, नाही रे जीवा, तुझ्यात दमच नाही. त्यावर जीवा बोलतो, एक मिनिट एक मिनिट, तू मला चॅलेंज करतेस? त्यावर काव्या बोलते, हो करते मी तुला चॅलेंज. त्यावर जीवा बोलतो, आणि मी करून दाखवलं तर? त्यावर काव्या बोलते, तू आधी करून दाखव रे जीवा, आणि फोन ठेवते. इकडे कला मंदिरमध्ये काव्याची फॅमिली खरेदीसाठी आली असते. तेवढ्यात तेथे जीवा येतो आणि काका म्हणून काव्याच्या बाबांचे पाय पडतो. तेव्हा काव्याची आई बोलते, तू इथे साड्यांच्या शोरूममध्ये काय करतोयस? त्यावर जीवा अडखळत म्हणतो, या कला मंदिरचे जे ओनर आहेत ना ते नाही, त्यांचा मुलगा माझा मित्र आहे, मग येणं जाणं असतं माझं अधूनमधून इथे. तुम्ही शॉपिंगला आलात ना, अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला खूप जास्त डिस्काउंट करून देईल, एकदम जिगरी दोस्त आहे एकदम. तेव्हा काय काव्या बोलते, आई आणि बाबा या गप्पा नंतर होतच असतील, डिस्काउंटचं नंतर बघू ना, आधी शॉपिंगचं करूया ना, काय करायचं ते. आणि नंदिनी ते साड्या खरेदी करायची शॉपिंगला लागतात. इकडे साईटवर शनाया पार्थला भेटायला येते. त्यावर पार्थ बोलतो, आज इकडे? तेव्हा शनाया बोलते, मी आलेला आवडलेलं नाही आहे का? त्यावर पार्थ बोलतो, नाही तसं नाही, पण अचानक आला. त्यावर शनाया बोलते, आलीस. तेव्हा पार्थ बोलतो, हां आलीस, तू एक काम कर, ऑफिसमध्ये बस, काय पाठवू, टी कॉफी? तेव्हा शनाया बोलते, टी कॉफी और मी असं विचारायचं असतं. Parth, you are completely clueless. तेवढ्यात पार्थला फोन येतो आणि पार्थ बोलतो, एक मिनिट, फोन आला. हां बोल जीवा. तेव्हा जीवा बोलतो, अरे दादा, नंदिनी आणि अख्खी फॅमिली शॉपिंगला आली आहे, बायचान्स भेटली मला, ये ये तू पण ये पटकन. तेव्हा पार्थ बोलतो, अरे पण साड्यांच्या खरेदीत माझं काय काम? तेव्हा पार्थ बोलतो, अरे, तेव्हा जीवा बोलतो, अरे काय काम काय काम, इथे मुलं कारणं शोधतात बायकांना भेटण्यासाठी, तुला आयतं कारण मिळतं आहे आणि नाही नाही करतोयस तू. अरे हे बघ, असं नसतं करायचं. अरे दादा, मुलींना असे सरप्राईज आवडतात. हे बघ, मी तुला लोकेशन सेंड करतोय, पटकन ये.
लोकेशन सेंड केलं आहे, कला मंदिर ठाणे. अच्छा, तिथे गेली का नंदिनी शॉपिंगला? पण असं कसं जायचं? त्यावर जीवा बोलतो, असंच जायचं असतं रे, ये रे. त्यावर पार्थ बोलतो, अरे पण तिथे आल्यावर त्यांनी विचारलं कशासाठी आला आहेस तर ऑकवर्ड होईल रे उत्तर द्यायला. तेव्हा जीवा बोलतो, कॉफीला जाताना नाही झाला ऑकवर्ड, आता बरं ऑकवर्ड होतोयस. त्यावर पार्थ असतो आणि बोलतो, बरोबर गळा पकडलायस हां. इकडे शनायाला खूप चीड येते आणि बोलते, मला वेटिंगला ठेवून त्या नंदिनीला भेटायला जाण्याचा प्लॅन करतोय. त्या नंदिनीला याची किंमत मोजावीच लागेल. इकडे नंदिनी ते साडी खरेदी करत असतात. त्यावर काव्याला एकावर एक मेसेजेस येत असतात. तेव्हा काव्याच्या आई बोलते, कोणाचा मेसेज आहे गं? तेव्हा काव्या बोलते, ट्युटोरियलचा मेसेज, मी आले, मी बघते हां, म्हणून काव्या तिथून निघून जाते. आणि जीवा मेसेज करत असतो, जीवाचा फोन जप्त करून घेते आणि बोलते, तुझा फोन जप्त झालाय जीवा, तू मला नको तेव्हा मेसेज करत असतोस ना, त्याची ही शिक्षा. तेव्हा जीवा फोन दे फोन दे म्हणून काव्या मागे पळत असतो. तेवढ्यात काव्या बाजूला लपते आणि जीवाची टक्कर आरुषी होते. तेव्हा आरू विचारते जीवाला, तू इथे असा का धावत सुटलायस? तेव्हा आरू बोलते, ए तू नेहमी असंच असतोस का? त्यावर जीवा बोलतो, म्हणजे असा वियर्ड. एक काम कर, एकदा ना सायकॅट्रिस्टकडे जा, सो that तुझी सुपर हायपर ॲक्टिव्हिटी आहे ना ती जरा कमी होईल. तेव्हा जीवा बोलतो, हॅलो, मला नाही तुला गरज आहे सायकॅट्रिस्टची, तुझ्या जिभेची हायपर ॲक्टिव्हिटी आहे ना ती बंद करण्यासाठी. आणि दोघं हसायला लागतात. तेव्हा जीवा बोलतो, जा बाळा जा आणि शॉपिंग कंटिन्यू कर. तेव्हा तो बोलतो, अरे मी काव्याला शोधते, तू पाहिलेस का तिला? तेवढ्यात काव्य तिथे येते आणि बोलते, आरुषी. ती बोलते, तू इथे काय करतेस गं? तेव्हा आरू बोलते, तुम्ही काय करताय मॅडम? तेव्हा काव्या बोलते, काय करणार आहे दुसरं? तेव्हा आरू बोलते, आईने वर साड्या चॉईस करून ठेवल्या, चल बघायला लवकर. आणि ती काव्याचा हात धरून काव्याला घेऊन जाते, सोबत जीवाचा फोनही घेऊन जाते. तेव्हा नंदिनीला एक साडी आवडते आणि बोलते, ही साडी मस्त आहे, ही मला खूप आवडली. तेवढ्या ती साडी काव्या हातातून घेते आणि बोलते, खरंच खूप मस्त आहे ही साडी, मलाही खूप आवडली, मी हीच घेणार. त्यावर नंदिनी बोलते, बरं बरं ठीक आहे, तू ही घे, मी बघते दुसरी. तेव्हा काव्याची आई बोलते, काव्या असं काय करतेस अगं, लग्न तुझं आहे की तिचं आहे, तिला ही साडी आवडली, तिला घेऊ दे ही साडी. त्यावर नंदिनी बोलते, आई असू दे, इथे खूप साड्या आहे, कुठली तरी दुसरी बघते ना मी, it's okay. त्यावर आई बोलते, इतकाही समजूतदारपणा बरा नाही नंदिनी, उद्या असं नको व्हायला तुला गृहीत धरून तुझ्या हक्काचं सगळं हिरावून घेतलं जाईल. त्यावर नंदिनी बोलते, आई अगं ठीक आहे. त्यावर नंदिनी बोलते, घे तुला तुला आवडली ना? तेवढ्यात जीवा तिथे येतो, काय मग कशी चालली खरेदी? आणि त्या दुकानदाराला बोलतो, नीट दाखवतोयस ना साड्या, माझे नातेवाईक आहेत हं, काही अडचण आले तर सांगा हं मला. त्यावर काव्या बोलते, तुम्ही मुक्कामाला इथेच असतात का? का कुणाचा वाढदिवस आहे म्हणून डिस्काउंट वाटत सुटला आहे?
तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते, काव्या काय आहे हे? तेव्हा नंदिनी बोलते जीवाला, I am sorry, म्हणजे तिच्या वतीने मी माफी मागते, सॉरी, लक्ष नको देऊस, ती खूप मस्तीखोर आहे. त्यावर जीवा बोलतो, नाही ठीक आहे, म्हणूनच तर मला आवडते. तेव्हा सगळे शॉक होतात. बाबा बोलतात हां. तेव्हा अडखळत जीवा बोलतो, साडी साडी आवडते ड्रेसपेक्षा, म्हणूनच मी इथे येत असतो, आईला साडी घेण्यासाठी येत असतो मी इथे वरचेवर. त्यावर नंदिनी बोलते, आता आलाच आहात तर थोडी हेल्प हवी होती, मी माझ्यासाठी साड्या बघते, यातला पार्थचा आवडता कलर कुठला आहे? तेव्हा जीवा बोलतो, ओ तसं सांगतो ना सांगतो. तेव्हा जीवा नेमका नंदिनीला जी साडी आवडलेली असते, जी काव्याच्या हातात असते, तीच काढून देतो आणि बोलतो, हा कलर दादाचा आवडता कलर आहे. त्यावर काव्या बोलते, खरंच? त्यावर जीवा बोलतो, हो. काव्या बोलते, खरं की मुद्दाम? तेव्हा जीवा बोलतो, मुद्दाम का असेल? तेव्हा आई बोलते, काव्य मुद्दाम का असेल, ती साडी नंदिनीला दे. तेव्हा आरू बोलते, आई शपथ, ताईला पण हाच कलर आवडला होता. पार्थ जिजूचा आणि ताईचा चॉईस किती सेम आहे. You know what, काव्याला पण सेम साडी आवडलेली, पण ताईने ती तिला देऊन टाकली. तेव्हा जीवा काव्याकडे बघतो आणि बोलतो, काय? जीवा तिथून निघून बाजूला येतो आणि बोलतो, काका इकडे आलो, आणि काव्याला इशाराने कान पकडून सॉरी खुणवतो. तेव्हा नंदिनी बोलते, काव्या मी जरा बघते हं तुझ्या जिजूंसाठी काही भेटतं का, आरुषी चल. आणि नंदिनी आणि आरुषी पार्थसाठी काहीतरी घेण्यासाठी जातात. नंदिनीच्या बाबांना पण फोन येतो आणि ते फोनवर बोलत बाहेर जातात. इकडे नंदिनी आणि आरुषी पार्थसाठी शर्ट चॉईस करत असतात. इकडे काव्या जीवाला एक एक साडी अंगावर टाकून दाखवत असते. 2-3 साड्या बघितल्यावर जीवा एका साडीला तिला होकार देतो. इकडे शनया गाडी घेऊन कला मंदिर समोर येते आणि बोलते, कधी एकदा दुकानातून बाहेर येते असं झालंय मला. इकडे नंदिनी शर्ट बघून म्हणते, पार्थसाठी शर्ट घेतला आहे मी, पण आवडेल ना त्यांना? एक काम करते, फोटो पाठवते. आणि नंदिनी पार्थला शर्टचा फोटो पाठवते. इकडे पार्थ मेसेज बघतो आणि बोलतो, मी नाही देणार रिप्लाय, काल मी डिनरसाठी बोलवलं तर बोलल्या एवढ्या रात्री कशाला. इकडे नंदिनी बोलते, अरे मेसेज तर पाहिला आहे, मग रिप्लाय काय नाही देते, पार्थ नाराज असतील का? इकडे शॉपिंग करून सगळे बाहेर येतात. तेव्हा बाबा बोलतात, नंदिनी कुठे दिसत नाही आहे. तेवढ्यात नंदिनी तेथे येते. तेव्हा नंदिनी बोलते, अरे काही नाही, तुम्ही माझ्यासाठी खरेदी केलीत की नाही, तेव्हा माझी पण इच्छा होती की तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी घेऊ, आता अनायसे चान्स मिळाला तर असं कसं सोडणार. त्यावर बाबा बोलतात, अगं आईवडिलांनी मुलांसाठी करायचं असतं, तू मात्र नेहमीच आमच्यासाठी करत असतेस. तेव्हा नंदिनी बोलते, बरं बस आता एक शब्द पण बोलू नका, तुम्हाला मुलगा असता तर असा बोलला नसतात. तेव्हा बाबा तिला गालाला हात लावताना बोलतात, गोड आहेस तू, चल आता घरी चल. तेव्हा नंदिनी बोलते, एक मिनिट थांब. तेव्हा आई बोलते, आता काय राहिलं, अगं मी आनंद निवासमध्ये सगळ्यांसाठी कपडे घेतले होते, ते तिथेच राहिले बहुतेक, आली मी लगेच, मी पटकन येते, आलेच. इकडे शनाया बोलते, तू माझ्या आणि पार्थच्या मध्ये येतेस ना, आज मी तुला माझ्या वाट्यातून कायमची दूर करते. इकडे नंदिनी रस्ता क्रॉस करत असते आणि शनाया गाडी चालवत पुढे येत असते. तेवढ्यात हे दृश्य जीवा बघतो आणि तिथे सिरियल संपते.